प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा हा महत्त्वाकांक्षी उपक्रम संपूर्ण देशभरात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाच्या अंमलबजावणीत अहमदनगर जिल्हा राज्यात अग्रेसर असून केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवून विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून सामान्यांची अपेक्षापूर्ती व्हावी, अशी अपेक्षा राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्धव्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. शिर्डी येथील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल परिसरात विकसित भारत संकल्प यात्रेचा शुभारंभ पालकमंत्री विखे पाटलांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, मुख्याधिकारी सतीश दिघे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विखे पाटील म्हणाले की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. वंचित घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारच्या विविध योजनांची माहिती आणि प्रत्यक्ष लाभ विकसित भारत यात्रेच्या माध्यमातून सामान्यांना देण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 550 गावांमध्ये ही यात्रा पोहोचून योजनांचा जागर केला आहे. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी एकसंघपणे काम करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमास पदाधिकारी, अधिकारी, महिला, नागरिकांची मोठी उपस्थिती होती. Bureau report, S9 media, Shirdi.